इचलकरंजी महापालिका निवडणुकीसाठी तीन दिवसांपूर्वी आरक्षणाची सोडत काढण्यात आली होती. मात्र या प्रक्रियेत तांत्रिक चूक झाल्यानं प्रभाग आरक्षणाची सतरा नोव्हेंबर रोजी नव्यानं सोडत काढण्यात येणार आहे. हे आदेश आज निवडणूक विभागाकडून इचलकरंजी महापालिकेला मिळाले आहेत. दरम्यान नव्यानं आरक्षण काढण्यात येणार असल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या पासष्ट जागांसाठी अकरा नोव्हेंबरला आरक्षण सोडत काढण्यात आली होती. त्यानंतर महापालिका प्रशासनाकडून मान्यतेसाठी निवडणूक आयोगाकडे आरक्षण सोडतीचा निकाल पाठवण्यात आला होता. त्याची तपासणी करताना तांत्रिक चूक समोर आली. त्यामुळे आता पुन्हा एकदा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण महिला यांचे आरक्षण श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात काढण्यात येणार आहे. या आरक्षणावर एकोणीस ते पंचवीस नोव्हेंबर दरम्यान हरकती आणि सूचना घेण्यात येणार आहेत. यापूर्वी सोडत झालेल्या आरक्षणानंतर राजकीय पक्ष आणि आरक्षित जागेवरील इच्छुक कामाला लागले होते. मात्र पुन्हा आरक्षणाची प्रक्रिया राबवण्यात येणार असल्यानं खळबळ उडाली आहे.